आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
ऑलइंडिया अखिलभारतीय वीरशैव लिंगायत समाज व जय भवानी तरुण मंडळ यांच्यामार्फत डी वाय एस पी प्रज्ञा दिलीप चौधरी यांचा सत्कार. ऑल इंडिया अखिलभारतीय वीरशैव लिंगायत समाज प्रदेश अध्यक्ष व माजी आमदार माननीय विश्वनाथ चाकोते यांच्या हस्ते डी वाय एस पी पद निवड झाल्याबद्दल प्रज्ञा दिलीप चौधरी यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी समाजाच्या विविध शाखातील पदाधिकारी, महिला मंडळाच्या सदस्या तसेच स्थानिक मान्यवर उपस्थित होते. प्रज्ञा चौधरी यांनी सेवेत उल्लेखनीय कार्य करून समाजाचे नाव उज्ज्वल करावे असे सांगण्यात आले. त्यांच्या नूतन कार्याचा गौरव करण्यासाठी हा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांनी आपल्या भाषणात सांगितले की, समाजातील महिला अधिकारी म्हणून प्रज्ञा चौधरी यांनी कार्य करून अनेकांसाठी प्रेरणादायी उदाहरण निर्माण करावे तसेच त्यांच्या पुढील कार्यास आमच्या शुभेच्छा आहेत. सत्काराला उत्तर देताना डी वाय एस पी प्रज्ञा चौधरी यांनी समाजाकडून मिळालेल्या सन्मानाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली व समाज उन्नतीसाठी कार्य करण्याचा संकल्प व्यक्त केला.
पहिलं तर मी ही गोष्ट सांगू इच्छिते की हे जे यश मला मिळालं आहे त्यामध्ये माझ्या वडिलांचा खूप मोठा वाटा आहे.